नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत.
निवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्तपिशाचवेषाय महायोगिने अवधूताय.
श्रीश्चरे लक्ष्मी च पद्म्यां पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनव्यातं ईशान्यखाणमुम्मलिखाण सर्वलोकं महिखाण. अपवित्र पवित्र वा सर्वावस्थां गतोऽपि वा शरीरशुद्ध्यर्थे प्राणायामे विनियोगः। नमो भगवते वासुदेवाय, नमो भगवते रुद्राय।
सर्वत्वं शान्ति शान्तिरेव शान्ति शान्तिरेधि यतो यतः
भूतं गोपालकृष्ण देवतः पूजनं च महं करिष्ये। पुन्हा पळीमध्ये पाणी घ्या। तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणपती वरुण अश्व रथ शस्त्रादीनां करिष्ये।
सिद्ध्यर्थं गणपति स्मरणं
गणपतिकं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिकं हवामहे निधीनां त्वा निधिपतिकं हवामहे वसो मम आहवयानि जगधमं समयासि जगधम।
सिद्धिविनायकदेवताभ्यो नमो नमः। प्रार्थनां पूर्वक नमस्करोमि। पादयोपाद्यं समर्पयामि।
महिमा पूजाया शपोदः पादोषु विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतम्। दिगंबर म्हणा सर्वे। दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्त दिगंबर माझे आई मजला ठाव द्यावा पायी। दत्त दिगंबर माझे आई मजला ठाव द्यावा पायी। दत्त दिगंबर माझे आई मजला ठाव द्यावा पायी। दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा। हाती घोडा पालखी जय कन्हैया
लाल की।
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उचिसे दूराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची। जय देव जय देव जय
मंगलमूर्ति हो श्री राजमूर्ति
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्र मान कामना पूर्ती जय देव जय देव। रत्ना खचिता भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओठे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, रुंजळते पुरे चरणी घागरिया। जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती। दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते। जय देव जय देव। लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपारे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर गजवदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती। दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते। जय देव जय देव। गुरु दत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेमी आरती। श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेमी आरती। ब्रह्मा विष्णु शंकराचा असे अवतार श्री गुरुचा, कराया उद्धार जगाचा, चाहला बाळ अतिऋषीचा, करीला वेश असे यतीचा, मस्तके मुकुट शोभे जटिता, कंठी रुद्राक्ष माळ धरुणी, हातामध्ये आयुध कोश धरुणी, तेने भक्तांची क्लेश हरुणी, तयासे करुणी नमन अघशमन, होईल रिपुदमन गमन असुटे लोक्यावरती, ओवाळितो प्रेमी आरती। श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेमी आरती। गाणगापुरी वस्ती ज्याचे प्रीती औदुंबर छायेचे, भीमा अमर संगमाचे भक्ती अस बहुत सशुष्टांचे, वाट जाऊन या योगाचे देवसे निजमद मुक्तीचे। काशी क्षेत्री स्नान करीतो करवीर भिक्षेला जातो, माहुर निद्रेला वडितो, सया तर तरित छाती धर धरित नेत्र धर करीत शोभतो त्रिशूल जया हाती, ओवाळितो प्रेमी अति। श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेमी आरती। अवधूत स्वामी सुखानंदा ओवाळितो सौख्य कंदा, तारिया दास हृदय बंदा, सोडवी विषय मोह फंदा।
आलो शरण अत्रिनंदा दावी सद्गुरु ब्रह्मानंदा चुकविलो गाजते पौत्र पौत्र द्वारा गाजते पौत्र पौत्र धारा वदते तव वदन मुखे तव पूजन करीत से सृजन तयांचे बलवंतावरती ओ वाणी तो प्रेमी अरती श्री गुरु दत्त राजमूर्ती ओ वाणी तो प्रेमी अरती.
चतुर्थाश्रम घेऊनी ख्याती केली त्रिभुवनी दत्त दत्त नाम वदुनी वृत्ती राहे नाम स्मरणी आरती सचितानंदा. तुझी या स्वरूपाची किती वनावी थोरवी न देग समतुल्य मृत्युलोका माघारी आरती सचितानंदा. भाद्रपद वद्य नवमी स्वामी झाले अंतर्ज्ञानी नाना माधव दास उभे कर जोडोनी आरती सचितानंदा. पूर्ण आनंद कंदा दिन जन उद्धरिले पायी चरणारविंदा आरती सचितानंदा. घालीन लोटांगण वंदे.
गौरं करुणावतारं संसारसारं
भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं नमामि सहितं नमामि मन्दारमालां मृगायकाय कपालमालां कृतशेखराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय.
घालीन लोटांगण
वंदीन चरणं तुयान पायिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाणीन मणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गोपाल कृष्ण भगवान की. जलेन शीतलीकरणं वा पुष्पैरेवाभिवन्देदात्मकल्याणार्थात्माभिवन्देद उपस्थित भक्तजनानां दद्यात् मन्त्रपुष्पाञ्जलिं वा. ॐ जत्नेन जत्नमय जन्त देवा
तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति
देवा. ॐ राजाधिराजा यः प्रसय्य
नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याईशा सर्वभौमः सार्वाः शशान्तरार्धात् परार्धात् ततः समुद्रपर्यन्ताय एकराडिति। ॐ मेष श्लोको विगितो मर्तः परिवेष्टारमर्तस्यावसङ्ग्रहे आवीक्षतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदइति विश्वादक्षशूरोदा विश्वातो भोगो विश्वातो बाहुरोदा विश्वात सवात संबाहुभ्यं दमति संप्रतत्रेर्द्यावा भूमे जनयन् देव एकः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तः प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। ॐ देवकीनन्दनाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्रीकृष्ण प्रचोदयात्। त्रिपुत्राय विद्महे अनुसूयसुयाय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्। मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। गोपाल कृष्ण भगवान की जय। दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा।
आणि
आणि रथ ओढताना चप्पल बूट घालून रथ ओढू नका, चप्पल बूट काढा।
या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे आपण सर्वांनी आपल्या पायामध्ये बूट व चप्पल असेल त्यांनी बाजूला काढून या ठिकाणी आधी या सर्व माता भगिनी रथ ओढणार आहे. जोपर्यंत आपल्याला रथ ओढण्याची सूचना मिळणार नाही तोपर्यंत आपण कोणीही गडबड करू नका. या ठिकाणी सर्व महिलांना विनंती आहे, आपल्या अंगावरती जे दागदागिने असतील ते आपण सांभाळून या रथोत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि जे काही टार्गेट मुलं असतील या ठिकाणी सर्व भागामध्ये CCTV कॅमेरे व पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे. आपण सर्वांनी आपली काळजी घेऊन या रथोत्सवाच्या ओढण्यासाठी आपण सर्वांनी उत्सवात भाग घ्यावा व कोणालाही आपल्यापासून त्रास होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी. धन्यवाद.
झालं का? झालं का? ऋषी महाराज सोडायचं आहे का नाही?
जय श्रीराम.
बाबा गेले का बाहेर?
हॅलो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की, हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी.
जय श्रीराम.
चला सगळ्यांनी
कृष्ण कन्हैया
चला चला महिलांनी हटून जा आता.
हाथी घोड़ा पालकी
जय कन्हैया लाल की.
हाथी घोड़ा पालकी
जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल.
हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी.
जय कन्हैया
दत्तात्रय महाराज की.
दाऊद के भैया दाऊद के भैया दाऊद के भैया दाऊद के भैया कृष्ण कन्हैया कृष्ण कन्हैया
कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैया, दाऊजी के भैया, दाऊजी के भैया.
स्वामी
ओम विष्णुपदाय कृष्ण कृष्णाय भूतले श्रीमते भक्ति.
चला महिलांनी बाजूला व्हा आता.
अजून रथ सरळ जाऊ द्या, सरळ थोडा सरळ घ्या. जे आपले मंडळी आहे सेवके त्यांना सांगा की आपण बूट चप्पल घालून रथ ओढू नका. आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सांगा बूट चप्पल घालून रथ ओढू नका.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna.
Shri Gurudev Dattatreya Maharaj की, हाती गोरा पालखी, हाती गोरा पालखी. इकडे घ्या साईडला, साईडला घ्या. हा, आता ओढा, ओढा आता. ओढा, ओढा, ओढा.